श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आणि आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे. प्रत्यक्ष जे उंबराचं जे झाड असतं त्या उंबराच्या झाडामध्ये आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं वास्तव्य असतं हे सर्वांनाच माहीत आहे. तर आपल्या घरामध्ये जे काही अडचणी, दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी उद्या औदुंबराची पूजा विशेष करून केली जाते. औदुंबराच्या वृक्षामध्ये भगवान विष्णूंचं वास्तव्य असतं. फक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी ज्यावेळेस त्यांनी नरसिंह अवतार घेतला होता आणि त्यांच्या नखांमध्ये ज्यावेळेस जळजळ झाली होती आणि तीच जी नखांची जळजळ आहे तर ती शांत करण्यासाठी ती त्यांची जी नखे आहेत तर त्यांनी ती उंबराच्या झाडाखाली म्हणजेच उंबराचे जे मूळ आहे तर त्या मुळामध्ये खोवली होती. त्यावेळेस त्यांच्या नखातली ती जळजळ आहे तर ती शांत झाली होती. त्यापासूनच त्या उंबराच्या झाडाला एक आशीर्वाद आहे की माता लक्ष्मीने आशीर्वाद दिलेला आहे, जो कोणी उंबराच्या झाडाची पूजा करेल त्याच्या घरामध्ये मी सदैव वास्तव्यास राहील. तर सर्वांनाच माहीत आहे की श्री स्वामी समर्थ महाराज जे आहेत तर ते स्वतः उंबराच्या झाडाखाली वास्तव्यास असतात. तर याच उंबराच्या झाडाचं जे उंबर हे जे फळ आहे तर आता उंबराचं फळ हे सर्वांनाच माहीत आहे. तर या फळाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर उद्या सकाळी तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे बघा, सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर प्रथम आपल्याला स्वामींचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळ झाली की त्यानंतर तुम्हाला आपली जी रोजची देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. घरामध्ये जर स्वामीचरित्र सारामृतचा एक पाठ करता आला तर आवर्जून करावा. त्यानंतर तारक मंत्राचं पठण करावं. त्याचनंतर बघा घरामध्ये तुम्हाला उद्या स्वामींची आरती करायची आहे. तुम्ही जर केंद्रामध्ये अखंड नामजप यज्ञ सोहळ्याला बसलेले असाल तर सर्व सेवा तिथेही होतील, पण उद्या घरामध्ये सुद्धा करण्याचा प्रयत्न करा. आता हे सर्व झालं की उंबराच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय सकाळी जमलं तर सकाळी करा किंवा मग संध्याकाळी करायचं असेल, रात्री करायचं असेल तर रात्रीसुद्धा तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे बघा, उंबराच्या झाडाला तुम्हाला काही वस्तू अर्पण करायच्या आहे. त्या वस्तू त्याचा एक पूर्ण व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे. त्यानंतर त्या वस्तू अर्पण झाल्या की तुम्हाला त्या उंबराच्या झाडाची प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारल्या की त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची आणि उंबराच्या झाडाला जे फळ लागलेले असतात, ज्याला आपण उंबराचं फळ म्हणतो बघा, तर ते फळ तुम्हाला तोडून तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे. आता खाली जे पडलेले असतात तर ते जरी तुम्ही घेतले तरीही चालेल. जास्त पिकलेले नसावे, थोडेसे कच्चे, थोडेसे हिरवे जे असतात बघा तर ते घ्या, जास्त पिकलेले नाही घेतले तरीही चालेल. तर किती फळं आणायचे आहेत तुम्हाला, तर तुम्हाला पाच फळं या उंबराच्या झाडाची तोडून आणायची आहेत. पाच फळं तोडून आणली, त्यानंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या लाल कलरच्या तांदळावर लाल कलरच्या कपड्यावरती तांदूळ ठेवून त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि हे जी पाच फळं आपण घेतलेली आहेत तर ती ठेवायची आहे आणि याची एक पोटली बंद करायची आहे, म्हणजे ज्याला गाठण मारायची ही पोटली हातामध्ये घ्यायची आहे. एक वेळेस तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर एक वेळेस कालभैरवाष्टकम आणि एक वेळेस वल्गा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. या तीन सेवा झाल्या की त्यानंतर ही पोटली जी आहे तर ती संपूर्ण तुम्हाला तुमच्या घरातून फिरवायची आहे. घरातून फिरवत असताना माझ्या घरातले जे काही नकारात्मक शक्ती, दोष, अडचणी आहेत तर त्या संपलेल्या आहेत अशा पद्धतीचा भाव ठेवून घरातून फिरून ती मुख्य दरवाजाजवळ आणायची आहे. मुख्य दरवाजावरनं तुम्हाला सात वेळेस ही पोटली ओवाळायची आहे आणि ओवाळल्यानंतर ही पोटली तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. आणि माझ्या घरातल्या ज्या काही अडचणी आहेत, माझ्या घरातली जी काही गरिबी, माझ्या घराला कोणी नजरदोष अडचणी लावलेल्या आहेत तर त्यासुद्धा सर्व संपून गेलेल्या आहे अशा पद्धतीचा भाव ठेवून ही वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला पोटली प्रवाहित करायची. ही पोटली वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्यामुळे जितके जास्त ही पोटली लांब जाईल तितकी जास्त आपल्या घरातली कटकट, नकारात्मकता, वाईट बाधा, करणी बाधा, ज्या काही दोषांना आपण सामोरे जात आहोत तर ते सर्व संकटे, अडचणी, दोष दूर होऊन भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि आपल्या गुरूंची म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्यावरती होईल. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, कधीही केला उद्या तरीही चालेल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.